नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत घरकुल योजनेच्या अनुदानात पन्नास हजार रुपयांची वाढ, पात्र नागरिकांची यादी जाहीर. घरकुल योजना दोन हजार पंचवीस ही केंद्र शासनाच्या सर्वांसाठी घरे या धोरणाचा एक महत्त्वाचा भाग आहे. या धोरणाअंतर्गत राज्य शासनाचा प्रयत्न आहे की राज्यातील बेघर तसेच कच्च्या घरात राहणाऱ्या पात्र लाभार्थ्यांना स्वतःच्या हक्काचे घर मिळावे. या उद्दिष्टासाठी ग्रामीण भागातील गरजू नागरिकांसाठी केंद्र व राज्य पुरस्कृत घरकुल योजना राबविल्या जात आहेत. सध्या राज्यात केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण आणि प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान या योजना सुरू आहेत. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणच्या धर्तीवर राज्य शासनाने विविध प्रवर्गासाठी स्वतंत्र योजना सुरू केल्या आहेत. अनुसूचित जाती आणि नवबौद्ध घटकांसाठी रमाई आवास योजना, अनुसूचित जमातींसाठी शबरी व आदिम आवास योजना, विमुक्त जाती व भटक्या जमातींसाठी यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना आणि इतर मागास वर्गासाठी मोदी आवास योजना अशा योजना यामध्ये समाविष्ट आहेत. या सर्व योजनांची अंमलबजावणी ग्रामविकास विभागाच्या राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण या कार्यालयामार्फत केली जाते. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणचा पहिला टप्पा सन दोन हजार सोळा सतरा ते दोन हजार एकवीस बावीस या कालावधीत यशस्वीपणे राबविण्यात आला. त्यानंतर आता दुसरा टप्पा सन दोन हजार चोवीस पंचवीस ते दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस या कालावधीसाठी सुरू झाला असून त्याअंतर्गत केंद्र शासनाकडून राज्याला एकोणावीस पॉईंट सहासष्ट लाख घरकुलांचे उद्दिष्ट देण्यात आले आहे. या योजनेअंतर्गत घरकुल बांधकामाचा खर्च वाढत असल्यामुळे लाभार्थ्यांकडून अनुदान वाढवण्याची मागणी करण्यात येत होती. त्या पार्श्वभूमीवर राज्य शासनाने प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत लाभार्थ्यांना मिळणाऱ्या अनुदानात वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे.
सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसमध्ये मंजूर झालेल्या घरकुल लाभार्थ्यांना राज्य शासनाच्या वाट्याने पन्नास हजार रुपये अतिरिक्त अनुदान देण्यात येणार आहे. त्यामध्ये पस्तीस हजार रुपये घरकुल बांधकामासाठी तर पंधरा हजार रुपये प्रधानमंत्री सौर घर योजनेअंतर्गत एक किलोवॅट मर्यादेपर्यंत सौर ऊर्जा यंत्रणा उभारणीसाठी देण्यात येतील. लक्षात घेण्याजोगी बाब म्हणजे जे लाभार्थी सौर ऊर्जा यंत्रणा उभारणार नाहीत त्यांना पंधरा हजार रुपयांचे हे अनुदान मिळणार नाही. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.